गुड मॉर्निंग मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आता आपण आहे ओझरमध्ये, विघ्नहर्ताच्या दर्शनाला निघालोय. आता वाजले सकाळचे साडेसहा. काय दिसतो आणि तो माणूस बघा एवढ्या सकाळ सकाळ, आता वाजल्यात किती, साडेसहा, साडेसहा वाजता धरणामध्ये पोहोचतो. तेव्हा तिथे एक जण आहे, तिथे एक जण आहे. आणि मित्रांनो, पोहण्याचा व्यायाम आहे ना स्विमिंगचा, हा व्यायाम आत्ताच्या शरीराला लय भारी आहे. तुम्ही कुठला व्यायाम नका करू, पण स्विमिंग केली ना सकाळची तर आत्ताच्या खूप आरोग्यदायक आणि मी काय म्हणतो ना, दवाखान्यात डॉक्टरकडे जायची गरजच नाही त्याला, असा हा व्यायाम आहे. मित्रांनो, आम्ही रात्री साडेनऊ वाजता ओझरमध्ये पोहोचलो होतो. सकाळला आपण चार विनायकांचं दर्शन घेऊन रात्री साडेनऊ म्हणजे सकाळी आठला निघालो होतो, तरी आपल्याला साडे ते तेरा तास लागले चार विनायकांचं दर्शन घेण्यासाठी. ओझरच्या विघ्नहर्ताचं दर्शन झालेलं आहे श्री गणेशाचं. तर आपण निघालो लेण्याद्रीला. चला लेण्याद्रीच्या दर्शनाला निघूया. आपले पाच गणपती झालेले आहेत पूर्ण. मित्रांनो, ही ओझर असं आहे की अष्टविनायक यात्रा करत असताना मुक्कामला भाविक मुक्कामाला ओझरलाच येतात आणि मग इथून दुसऱ्या दिवशी चार चार महागणपतींचे दर्शन घेतात. हे बघा, असे भक्तनिवास, मोठे मोठे भक्तनिवास आहे. चांगली स्वच्छता वगैरे बघा, स्वच्छता कशी आहे.
मंदिर परिसर किती स्वच्छ आहे आणि सुंदर आहे. नमस्कार मित्रांनो, तर आपण या विघ्नहर्ता गणपती देवस्थान ट्रस्टच्या भक्तभवनला राहिलो होतो आणि चांगलं आहे गरम पाणी. फक्त बघ तिथे गरम पाण्याचं एकच अडचण आहे की पहाटे पाच ते सहा तुम्हाला ह्याच वेळेस गरम पाणी मिळेल, नाही तर गरम पाणी पाच सहाच्या नंतर मिळणार नाही. मग आपल्याला गार पाण्यानेच आंघोळ करावं लागेल जर उशिरा उठले तर. तर आता महागणपतीची आरती चालू. इथल्या रूमचं भाडं आहे सातशे रुपये, परवडत आहे. एक रात्र मुक्काम करायचा असतो. चला मित्रांनो निघूया. गणपती बाप्पा मोरया. पाऊस सारखा चालू आहे थोडा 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 थोडा. चला निघूया आता लेण्याद्री. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
पार्किंगची पण व्यवस्था चांगली आहे इथं, मोठे पार्किंग आहे, पार्किंगला काय प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो आपला कालचा प्रवास झालेला आहे तीनशे एकोणपन्नास, म्हणजे थोडक्यात साडेतीनशे किलोमीटर झालेला. तर लेण्याद्री चौदा किलोमीटर आहे. इकडं गेलं तर नारायणगावला परत जातो. जुन्नर दहा किलोमीटर, कल्याण एकशे पंचवीस, माशेल. मित्रांनो रोड आता छान झाल्यात. मी दोन हजार अठरा साली आलो होतो अष्टविनायक दर्शनाला. हा आतले रोड एवढे खराब होते आणि आपला तो नाशिक रोड आहे, पुणे नाशिक रोड, तो सुद्धा सिंगल होता दोन हजार अठरा साली. मी अशीच ऑक्टोबर महिन्यामध्ये यात्रा केली होती. त्याच्यानंतर मी सात वर्षांनी यात्रा करतोय. हा धुकं उतरलाय बघ डोंगरात.
एकच नंबर लोकेशन आहे, भारी वाटतंय राव. हा आहे लेण्याद्री पर्वत. ते वर दिसतंय का तिथं मंदिर आहे श्री गणेशांचं. किती छान लेणे आहेत ते. सकाळ सकाळ दर्शन, थोडा सुंदर नजारा. मित्रांनो, कसा वाटला नजारा डोंगर लेण्याद्रीचे, कमेंट करून सांगा नक्की. चला आता पार्किंगला लावू गाडी आपण आणि निघूया वरती दर्शनाला. मित्रांनो, हे लेण्यांमध्ये श्री गणेशांचं मंदिर आहे लेण्याद्री. म्हणून याला हे नाव पाडलेलं आहे लेण्याद्री. त्या लेण्यांमध्ये मंदिर आहे आणि आपल्याला जायचं त्या त्या ठिकाणी. चला आता निघूया, दर्शन करू. मित्रांनो, तर आपल्याला पायऱ्या चढाय आपण सुरुवात करतो. मंदिराच्या मंदिराच्या दिशेने जायला.
आता काय आता काही चढायचं नाही. ह्यो एकच ठिकाण होता चढण्याचा.
वर पहिलं कोण जाते माझा एक व्हिडिओ घ्यायचा.
कसलं लेण्याद्री
जय हनुमान साईनाथ.
श्रींच्या मंदिरापाशी पोहोचलो. पायथ्यापासून वर मंदिरापर्यंत येऊसपर्यंत श्रींच्या अर्धा तास लागतो. जर चांगला चालणारा असला, ट्रायकर असला चांगला, तर तो पंधरा मिनिटामध्ये. का तर
ते एवढ्या पायऱ्या दम आल्या, आता थांबा आपण दोन दोन चारच राहिलं तर चल वर.
एवढा दम भरलेला आहे की खालनं पायथ्यावरनं वर चढसपर्यंत बघा किती खालनं आलो पाठीमागं, एवढ्या खालनं आलेलो आहे.
दोन चार पायला गोळे आले मग.
अमर बसा बसा तुम्ही या, आम्ही जातो खाली.
इथं आहे श्रींचं मंदिर, तर ते आतमध्ये
आलं आले बघ इकडनं.
लेणे लेण्याद्री म्हणतात त्याला, लेण्याद्रीचे श्री गणेश. चला मंदिरामध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ.
मोरया मोरया मोरया.
तर आम्ही वरतून जाऊन दर्शन करून आलो. मित्रांनो, इथला असा निसर्गरम्य वातावरण वातावरण आहे की इथनं आता आम्हाला जावं वाटत नाही की नाही का. एवढं म्हणजे शांत निसर्गरम्य वातावरण, शुद्ध हवा आणि विशेषतः म्हणजे हे जे श्री गणेशांचं मंदिर जे आहे, जे गिरिजात्मक म्हणून इथं जे विराजमान झालेले आहेत श्री गणेश, तर ले पर्वत लेण्यामध्ये वरती हे झालेले आहेत. कमीत कमी आपण जर खालनं निघालो तर आपल्याला चा वरती पोचाय चालत पायऱ्या पोहोचण्या अर्धा तास लागतो. आणि एवढं सुंदर आहे मित्रांनो, यायचं झालं ना एक लेण्याद्रीला या एक वेळेस आणि ह्याच ह्याच विदरला या, पावसाळ्याच्या टायमिंगला या आणि बघायचा आनंद घ्या. तुम्ही बघा काय कसलं आहे लोकेशन, वातावरण. आणि खरंच हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये अशा भारी वाटते, एक नंबर. चला तर आता आपण निघूया सातव्या गणपतीला. खोपोलीपाशी, खोपोलीपासून चार किलोमीटरवर महाड म्हणून मढ म्हणून आहे, त्या मढच्या गणपतीला. धन्यवाद.